गुणवत्तापूर्ण कामगिरी करत असताना ज्याला मानसिक समाधान, आनंद आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होतो तोच करिअरचा आदर्श असतो. ही करिअरची व्याख्या आहे. कैवल्याचे पुतळे, चैतन्याचे जिवाळे, भक्तिप्रेमाचे उमाळे, सारस्वताचे स्वाळे, श्री संत ज्ञानोबाराय. विचारांची कळ, चालण्याचं बळ, अक्षरांचं रान, शब्दाचं इमान, जगण्याचा पाया श्री तुकोबाराया. काळ कुणासाठी थांबत नाही, पण याच काळाच्या छातीवर कठोरपणे पाय देऊन ताठमाने जगावं कसं हे फक्त महाराष्ट्रालाच नव्हे तर अवघ्या विश्वाला दाखवणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ. आकाशापेक्षा विशाल, सागरापेक्षा खोल, चंदनापेक्षा शीतल, गुलाबापेक्षा कोमल, मंदिरा इतकंच पवित्र असं एकमेव चरित्र छत्रपती शिवाजी महाराज. भीमा भामा इंद्रायणीच्या तीरावर मृत्यूला निद्रा छातीने सामोरं जाणारे स्वातंत्र्यवीर, धर्मवीर, स्वराज्य रक्षक, स्वराज्य विस्तारक छत्रपती शंभूराजे. शेकडो वर्षापूर्वीचा श्रीमंत अंधकार दूर करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. समतेच्या तीरावर ममतेचं मंदिर बांधून समाज न्यायाची प्रेरणा देणारे राजर्षी शाहू महात्मा फुले. झाडाच्या प्रत्येक पानाला सूर्यप्रकाश हवा असतो, तसं माणसाच्या प्रत्येक लेकराला शिक्षण हवं असतं. हा विचार ज्यांनी ज्यांनी या मातीत मांडला आणि कृतीत आणला त्या सर्व शिक्षण महर्षींना मी प्रथमतः अभिवादन करतो. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था अर्थात बार्टी आणि भगवान एज्युकेशन सोसायटीचे प्रीतम प्रकाश महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने सुरू असणारी ही करिअर कार्यशाळा. पण मला असं म्हणायचंय, पोटाची भूक सगळ्यांनाच लागते, पण ज्यांना विचारांची भूक असते तीच माणसं मोठी होत असतात, हे महत्वाचं आहे. आणि जे हे विद्यार्थ्यांना कळतं ते विद्यार्थी भविष्यात करिअरच्या वाटेवर कोणत्या तरी यशावर पोचलेले दिसणार आहेत. म्हणून करिअर म्हणजे काय हा विचार कधीतरी करा. काय म्हणजे करिअर? 11वीतल्या मुलाला मी विचारतो काय व्हायचंय, तो म्हणतो 12वीत गेल्यावर सांगतो. 12वीतल्या एखाद्या मुलाला मी विचारतो काय म्हणायचंय, तो म्हणतो पास झालं की मग सांगतो. पास झाल्यावर एखाद्या मुलाला मी भेटतो, विचारतो आता काय करायचंय, तो म्हणतो 13वीला फर्स्ट इयरला गेलं की मग सांगतो. फर्स्ट इयरच्या मुलाला पुन्हा मी भेटतो आणि विचारतो आता काय, तो म्हणतो सेकंड इयरला गेलं की मग सांगतो. सेकंड इयरच्या मुलाला मी विचारतो आता काय म्हणायचंय, थर्ड इयरला गेलं की मग सांगतो. थर्ड इयरला गेला की मी त्याचा पाठलाग करतो आणि त्याला विचारतो आता काय म्हणायचंय, तो म्हणतो परीक्षा झालं की मग सांगतो. परीक्षा झाल्यावर जून महिना लागला, 6-7 तारीख गेली, निकाल लागला की अशा विद्यार्थ्यांना मी बोलावून घेतो आणि विचारतो आता काय करायचंय. तो मुलगा किंवा मुलगी सांगत असते माझा मित्र काय करतोय ते बघतो आणि मग सांगतो. याचा अर्थ असा आहे की आम्ही ठरवलेलं नसतं आम्हाला काय बनायचंय, काय करायचंय. आणि मग करिअरची व्याख्या आम्हाला जर कळालीच नाही तर कोणत्या क्षेत्रात, कोणत्या ठिकाणी, कोणत्या पदावर, कोणत्या अधिकाराच्या ठिकाणी पोचायचंय. जसं एखादी बस आपण पाहतो, बसवर जर बोर्ड नसेल तर आपण त्या बसमध्ये बसत नाही. चार जणांना विचारतो बस कुठे जाणार आहे.
पण बसलेला माणूस म्हणतो, बोर्ड तर नाही, मी बसलोय, तुला बसायचं असलं तर बस. ट्रेनचंही तसंच आहे. ज्या ट्रेनवर, ज्या बसवर बोर्ड नाही, ती बस आणि ती ट्रेन कुठं जाणार आहे हे आम्हाला माहीत नाही. आमच्या सगळ्या पोरांची अवस्था अशी आहे, आम्ही कुठं चाललोय हे आम्हाला अजूनही कळले नाही. आणि म्हणून या करिअर मार्गदर्शन आणि करिअर कार्यशाळेचा उद्देश नेमका काय हे विद्यार्थ्यांनी लक्षात घेणं ही काळाची गरज आहे. यशस्वी कोण होतं? यशस्वी दोन प्रकारचे माणसं होत असतात. त्यातला पहिल्या प्रकारचा माणूस असतो तो किंवा तरुण असतो तो कोणता? ज्याला आपल्या आवडीच्या क्षेत्रात काम करता येतं तो यशस्वी होतो. आणि दुसऱ्या प्रकारचा माणूस यशस्वी कोण होतो? जो एखादं काम हातात घेतो पण त्या आवडीनं मनापासून करतो, तोच यशस्वी होत असतो. आणि म्हणून आपल्याला करिअर कशात करायचं हे जर विचारलं तर प्रत्येकाचं उत्तर असायला पाहिजे, मला जे आवडतंय, मला जे जमतंय, मला ज्याचं ज्ञान आहे, ज्याचं मला कौशल्य आहे, ज्याचं मला कसब आहे, त्या क्षेत्रात मी काम करणार, मग मला यश मिळणार. ही यशाची व्याख्या झाली, पण करिअरची व्याख्या ही नाही. करिअरची व्याख्या कोणत्या पुस्तकात आहे असं मला वाटत नाही, पण मी जी जी माणसं अभ्यासली त्या सगळ्या अभ्यासातून मला हे कळालं, ख्वाब भले ही टूटते हैं मगर हौसले जिंदा हो, अपना हौसला ऐसा रखो, मुश्किलें भी शर्मिंदा हो, मुश्किलें भी शर्मिंदा हो. संकट येणारा, समस्या येणारा, अडचणी उभ्या राहणारा, पण त्या संकटावर मात करतो, अडचणींशी संघर्ष करतो, त्या परिस्थितीशी मुकाबला करतो, तो माणूस यशस्वी होतो आणि तो करिअरच्या वाटेवर जात असतो. मग करिअर म्हणजे काय? एखाद्या आता प्राध्यापकांना मी जर विचारलं, 50 पास झालेल्या किंवा 60 पर्यंत गेलेला आपला मुलगा काय करतो, त्यावेळेस ते सांगतात त्याला 20 लाखाचं पॅकेज आहे. जरा मला प्रश्न पडतो, 20 लाखाचं पॅकेज आहे पण घरी आल्यावर तो आईबाबांशी संवाद साधतो का? तो समाजाच्या कुठल्या गोष्टी दिसतो का? याचं उत्तर जेव्हा नाही मिळतं ना, तेव्हा मला वाटतं ही करिअरची व्याख्या नाही. करिअरची व्याख्या अशी आहे की गुणवत्तापूर्ण कामगिरी करत असताना ज्याला मानसिक समाधान, आनंद आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होतो, तोच करिअरचा आदर्श असतो. ही करिअरची व्याख्या आहे. इथं प्रत्येकाला ही व्याख्या जर कळाली ना, तर बार्टीने आणि प्रीतम प्रकाश महाविद्यालयाने घेतलेला कार्यक्रम यशस्वी झाला असं आम्हाला नक्की म्हणता येतं. म्हणून मी नावं घेतली महापुरुषांची, पण नुसती नावं घेऊन जमत नाही. ती नावं आम्ही का घेतोय याचा विचार आमच्या डोक्यात आला पाहिजे. कुणाला आम्ही नतमस्तक होतोय, कुणाच्या पायाशी आम्ही लीन होतोय, कुणाला आम्ही डोक्यावर घेऊन मिरवतोय, मग याचं कारण काय शोधलं पाहिजे. त्यांनी आदर्श निर्माण केला, त्यांनी यश मिळवलं, त्यांनी करिअर निर्माण केलं. मग करिअरची व्याख्या आणि त्याची दुसरी बाजू सांगत असताना छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की हिंदवी स्वराज्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलं की संविधान, महात्मा फुले सावित्रीबाई फुले म्हटलं की शिक्षण. हे कालची माणसं झाली, आजच्या माणसांची ही उदाहरणं हीच आहे. लता मंगेशकर म्हटलं की गायन, सचिन तेंडुलकर म्हटलं की क्रिकेट, अजय अतुल म्हटलं की संगीत, अमिताभ बच्चन म्हटलं की अभिनय, विजय भटकर म्हटलं की संगणक. याचा अर्थ नाव घेतलं की क्षेत्राचं नाव उभं राहिलं पाहिजे.
आणि क्षेत्राचं नाव घेतलं की त्या माणसाचं नाव आलं पाहिजे. याला म्हणायचं करिअर. आणि इथं बसलेल्या प्रत्येकाला वाटतंय आम्हाला धरून आणून बसवलंय, आम्हाला बळच बसवलंय, हे कशाला बसवलंय? कदाचित आत्ता त्याची जाणीव तुमच्या डोक्यात झाली असणार आहे. आणि ही जाणीव करून देणं, त्याला ऊर्जा देणं, त्याला स्फूर्ती देणं, त्या जाणीवेला जागृत करणं हे कार्यशाळेचा उद्देश आहे. म्हणून भगवान महावीर एज्युकेशन सोसायटीचे पगारिया सर, आपले प्राचार्य कांबळे सर, सर्व प्राध्यापक, इथं उपस्थित असणारे सगळे वक्ते आणि सगळ्यांनी ह्यामध्ये योगदान दिलेलं आहे. मी जर आता तुम्हाला विचारलं की एखाद्या महापुरुषाची उंची कशी मोजतात सांगा, तुम्ही फुटपट्टी आणि मीटरपट्टी घेऊन याल आणि ती मोजत बसाल. महापुरुषाची उंची अशी मोजली जात नाही. ज्याने करिअर केलंय त्यालाच उंची असते, ज्याने यश मिळवलंय त्यालाच उंची असते. आणि मग कधीतरी माझ्या लक्षात येतं, आता मोकाशी सर प्राचार्य यांनी व्याख्यान दिलंय, उमा काळे मॅडमने व्याख्यान दिलंय, विजय निकम सर आमचे सहकारी देत आहेत, त्यानंतर इथं शिंदे सर सूत्रसंचालन करताय, समोर भास्कर सर, सगळे सगळे प्राध्यापक आहे. मग मला प्रश्न पडतो की एखाद्या विद्यार्थ्याला मी जर इथं बोलवलं आणि मी त्याला म्हटलं जरा ABCD म्हण, त्या कोपऱ्यातल्या लाल शर्टवाल्याला समजा मी उठवलं किंवा त्या पिवळ्या शर्टवाला जो मोबाईलवर बोलतोय त्याला उठवलं किंवा इकडे लाल ओढणीवाली आमची मैत्रीण आहे तिला जर मी उठून इथं आणलं, आता मात्र कान तुमचे तीक्ष्ण झाले, कारण आमचं कोणीतरी नाव घेतंय. नावासाठी अजिबात काही करू नका, स्वतःच्या आनंदासाठी जर काम कराल तर पुढे जाल. आनंद आणि समाधान जात आहे ते काम केलं की माणूस प्रगतीच्या दिशेने जात असतो. मग ABCD मी पण शिकलो ना, पण मी जी ABCD शिकलो होतो ती वेगळी होती, तुम्ही जी शिकत आहात ती कदाचित वेगळी असेल, येणारी पिढी जी आहे ती कदाचित वेगळी ABCD शिकेल, पण याचा उद्देश काय हे जेव्हा आपल्या लक्षात येतं तेव्हा A for ABCDतला A for apple, B for ball, C for cat, D for doll, E for elephant हे आम्ही शिकलो ना. पण मी भाषणं द्यायला लागलो आणि एका कार्यक्रमाला मुंबईत गेलो, अंधेरीला. अंधेरीतल्या पहिलीतल्या मुलाला मी म्हणलं 2009 साली जरा ABCD म्हणतो का? तो एक पहिलीतला मुलगा ABCD म्हटला, A for Amitabh, B for Bachchan, C for corporation. हे त्याचं बरोबर होतं कारण तो मुंबईत शिकत होता. पण 2018ला पुण्यामध्ये एका इंग्रजी माध्यमातल्या नर्सरीतल्या मुलाला मी विचारलं जरा ABCD म्हणतो का? तो मुलगा तुमच्यातलाच आहे. 2018ला तो नर्सरीत होता, तुमच्यातला म्हणजे आधुनिक काळातला. आणि त्याची ABCD अशी होती, A for Airtel, B for Bluetooth, C for chatting, D for downloading, F for Facebook. मला वाटलं एवढंच त्याला येतंय, म्हणून मी त्याला म्हटलं W. तो म्हटला W for wifi. मी त्याला विचारलं वाय, तो म्हटला Y for YouTube. आमच्या मुलांची ABCD आधुनिक आहे, पण नुसती आधुनिक झाली म्हणजे करिअर होईल असं सांगता येत नाही. ज्याला करिअर करायचं आहे त्याची ABCD अशी असली पाहिजे, A for accuracy, B for brevity, C for clarity, D for discipline, E for excellence आणि F for focus. हे ज्यांना कळतं ना ती मुलं भविष्यात यशाच्या वाटेवर असणार.
आणि ही दिशा दाखवण्यासाठी हे कार्यशाळा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हटले, "The distance you gone is less important than the direction in which you are going." तुम्ही अंतर किती कापलं हे महत्वाचं नाही, ते अंतर कोणत्या दिशेवर कापत आहात हे महत्वाचं आहे. तुम्ही पुस्तकं शिकाल, तुम्ही शिक्षण घ्याल, पण तुम्ही यश मिळवालच हे आत्ता मला सांगता येत नाही. पण तुमचं चालणं, तुमचं बोलणं, तुमची विचारशक्ती, तुमच्या हातातलं कौशल्य, तुमचे गुण लक्षात आले की मग आम्ही सांगू शकतो, हा मुलगा या दिशेला जाणार आहे, ही मुलगी त्या दिशेला जाणार आहे. याचा अर्थ तुमच्यात काय दडलंय हे जेव्हा ओळखता येतं तेव्हा करिअरचं क्षेत्र निवडता येतं.